कोल्हापुरात झालेल्या एका विशेष कार्यक्रमात खासदार सुप्रिया सुळे यांनी महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिलाय. निर्णय प्रक्रियेत महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं स्त्री सक्षमीकरण साध्य होईल, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. शिवाजी विद्यापीठाच्या स्वर्गीय श्रीमती शारदाबाई पवार अध्यासनातर्फे आयोजित कोल्हापुरातील कर्तृत्ववान स्त्रिया भाग 2 या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात खासदार सुप्रिया सुळे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. महिलांना शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर करून धोरणात्मक निर्णय प्रक्रियेत सामावून घेणं अत्यावश्यक आहे. मुलींनी आपलं निर्णय स्वातंत्र्य अबाधित राखलं पाहिजे आणि वेळप्रसंगी ठामपणे नाही म्हणायला शिकलं पाहिजे, असं आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं. स्त्री सन्मानाची सुरुवात घरापासूनच झाली पाहिजे, तसंच स्त्री पुरुष समतेसाठी महापुरुषांनी घातलेली वाट सोबत घेऊन पुढे जाण्याचं आवाहनही खासदार सुळे यांनी केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते, तर सरोज माई पाटील यांनीही आपल्या विचारातून सुप्रिया सुळे यांचा गौरव करत मातोश्री शारदाबाई पवार यांच्या जीवन संघर्षाबद्दलची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते.